तुम्ही जर कोकणात फिरायचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी शिरंबे गावातील हे सुंदर मंदिर एक उत्तम पर्याय आहे. चारी बाजूला दाट झाडी आणि पाण्याच्या मधोमध असलेले हे मंदिर. आज याच मंदिराविषयी आपण माहिती करून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता निवांत का बसलो आहे, तर आलोच अशा ठिकाणी की एक सुंदर आणि मस्त ठिकाण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आपण आलो आहे चिपळूणपासून सावर्डे आणि सावर्डेपासून शिरंबे गावात यायचं आणि त्या गावात असणारं एक अद्भुत मंदिर ते आज आपण पाहायचं आहे. अद्भुत का म्हणलो, कारण हे मंदिर चारही बाजूने त्याच्या पाण्यानं वेढलेलं आणि त्याच्या मधोमध बरोबर हे मंदिर आहे. होय, मल्लिकार्जुन शिरंबे हे मंदिर आज आपण बघायचं. मित्रांनो, चालू करूया आपल्या या भटकंती, पण त्यापूर्वी पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असे आडवाटेचे भटकंती तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो.
मंदिरात प्रवेश करताना या कमानीमधून प्रवेश करायचा. मंदिर बाहेरून साधे वाटते, पण आत गेल्यावर समोर भर उन्हातही या कुंडात पाणी आणि त्या कुंडामध्ये मंदिर बघून थोडंसं वेगळं वाटलं. उन्हाळा असल्याने गावातील काही मंडळी मस्त पाण्यात पोहण्याचा आनंद घेत होती. धगधगत्या उन्हात शरीराला मिळणारा हा गारवा त्यांना नक्कीच आनंद देणार असेल. गावाच्या उंबरठ्यावर दाट झाडीत हे मंदिर आहे, त्यामुळे इथे आल्यावर तुमचा प्रवासाचा उन्हाचा झालेला थकवा एकदम नाहीसा होतो बरं का.
तर आपण आलो या मंदिरापाशी. तर अजून एक इथं पहिल्यांदा जे दोन कुंड लागतात, एक बाहेर बघितलं म्हणजे त्या साईडला एक कुंड आहे, दुसरं एक कुंड इथं आहे आणि इथे एक आपल्याला एक कुंड दिसतंय आणि त्याच्याबरोबर मध्ये मंदिर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढे अजून दोन मंदिर आपल्याला इथं पाहायला. आता हे सगळे मंदिर आपण पाहायचं आहे, त्याचबरोबर बाकी सगळे इतिहास आपण बघूया काय माहिती मिळते ती. त्याशिवाय दुसरी एक गोष्ट मला माहिती पडली की समजा पावसाळा असू दे किंवा 12 महिने कधी असू दे, पाणी जर ओव्हरफ्लो झालं तर कधीच ते जास्त पाणी वर येत नाही. जर त्या लेवलनं पाणी जर त्याच्यावरती आलं ना तर ऑटोमॅटिक जे हे कुंड आहेत त्या कुंडाच्या ह्याच्यामध्ये ते पाणी जातं. त्यामुळं कधी पाण्याची लेवल 12 महिने एकसारखी राहते, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, ते 12 महिने त्याची लेवल सेम राहते. आहे का नाही एक वैशिष्ट्य नवीन?
मित्रांनो, बसलोय मी इथं मस्तपैकी, पोरं डुबक्या मारत होते. म्हणजे उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं सगळे इथं आपलं मनसोक्त पोहण्याचा आनंद घेत होते. बघताय ना कसं चारही बाजूने इथं पाणी आपल्याला दिसतंय. एवढं छान मंदिर आहे. मी आता बऱ्याच दिवसापासून चाललेलं की माझ्या याच्यावर व्हिडिओ बनवायचा आणि आज कामानिमित्त का होईना पण आज त्याच्यावरती व्हिडिओ झाला. खूप सुंदर मंदिर आहे, अगदी प्राचीन आपल्याला इथं देवस्थान आपल्याला पाहायला मिळते. तर आता बघतोय मंदिर खूप छान आहे, प्रसन्न वातावरण इथलं आहे. कधी इथं यायचं भेट, तुम्ही जर कधी येणार असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे. कोकणामध्ये असे बरेच मंदिरे सापडतात की त्याच काय ना काहीतरी त्याला एक आपल्याला एक प्रचलिती एक असते किंवा महात्म्य असते. आपण मागच्या वेळी बघितलं सोमेश्वर मंदिर राजवाडीचं, ते पण सुंदर मंदिर आहे. बऱ्याच वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे, दोन गाभार असलेलं मंदिर आहे. नक्की ती मी आय बटनवर देतोय, ते मंदिर बघा. आणि त्याचबरोबर हे मल्लिकार्जुन जवळच आहे, एका दिवसात तुम्हाला दोन्हीही हे मंदिर बनते.
आत्ता आत आलो ते आपण मंदिराच्या सभामंडपात. मंदिर पूर्णपणे कौलारू आणि लाकडी आहे. हे मंदिर साधारण 1993 रोजी जीर्णोद्धार केले असे इथले नमूद केलेले आपल्याला दिसते. या मंदिरातील शिवलिंग 1400 वर्ष जुने आहे. शिवाय शिवकाळात स्वतः शिवाजी महाराजांनी काही रक्कम अदा केली त्यावेळी मंदिराचे बांधकाम केले असे स्थानिकांचे मत आहे. मंदिरात बाजूला गणेशाचे दगडी शिल्प आहे. बाजूला मारुती दत्त आहेत. शिवलिंगासमोर नंदी आहे. हे आहे शिवलिंग. हे शिवलिंग पूर्ण पाण्यामध्ये दिसते. तुम्ही जर नीट पाहिले ना तर बाहेरच्या कुंडातील पाण्याशी हे पाणी समरूप आहे. आहे ना आश्चर्य? आता बाजूला काही मंदिर आहेत ते बघूया. शेजारी असणाऱ्या मंदिरात श्री वरदान मंदिर आणि श्री चंडिका देवीचे मंदिर पाहायला मिळाले. हे पण मंदिर सुंदर आहे बरं का. याचा पण नव्याने जीर्णोद्धार केलेला दिसतो. आतमध्ये मुख्य मूर्तीबरोबर अजून काही मूर्ती दिसल्या. दर्शन घेतले आणि दुसऱ्या मंदिरात निघालो. ही आहे चंडिका देवीची मूर्ती. इथे पण आपल्याला बऱ्याच मूर्ती पाहायला मिळाल्या. बहुतेक ही देवींची रूपे असतील.
श्री मल्लिकार्जुन म्हणजे शंकराचे मंदिर. महाराष्ट्रामध्ये काही मोजकीच jalmandire आहेत, त्यातील हे एक मंदिर कोकणात पाहायला मिळते. बऱ्याच आश्चर्याने भरलेले हे मंदिर आहे. एक वेळ आडवाटेने हे मंदिर पाहायला काय हरकत आहे?
मित्रांनो, तर मंदिर हे कंप्लीट केले. कसं वाटलं मंदिर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अगदी सुंदर असं मंदिर आहे. कधी तर तुम्ही नक्की जर guhagar वगैरे जर भेट देणार असाल, कधी फिरण्यासाठी येणार असाल तर इथं नक्कीच भेट द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे पोहण्याचा आनंद पण घ्या, कारण खूप भारी वाटतं इथं. मी बघितलं पोरं मगाशी पोहत होते, छान वाटतंय. तर असंच आपल्याला भटकंती अशा आडवाटेची मी भटकंती कायम तुमच्यापाशी घेऊन येत असतो. तर हे मंदिर कुठं आहे तर Google Mapची लिंक मी देतोयच, त्याच्याबरोबर हे कुठे येतं तर चिपळूणपासून सावर्डे आणि सावर्डे गावापासून आपण इथं शिरंब्यात यायचं. इथं आपली आडवाटेची भटकंती संपवतो आणि पुन्हा भेटू एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.